राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. केवायसी करता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 157 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. अतिवृष्टी अनुदान 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत 4 महिन्यानंतर पोहोचली मदत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी सध्या समोर आलेली आहे. हिंगोली येथील विधानसभा निवडणुकीच्या कचाट्यात अडकलेल्या अतिवृष्टी बाधितांची मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचली असून 1.25 लाख शेतकऱ्यांना CSC केंद्रावरून केवायसी करताच ही मदत पोर्टलवरून खात्यामध्ये जमा होण्यास मार्ग मोकळा झालेला आहे. 4 महिन्यानंतर आर्थिक मदत मिळणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणामध्ये दिलासा मिळाला. हमीभाव खरेदी केंद्रावर व्यापाऱ्यांची चलती तर शेतकऱ्यांना डावलून व्यापाऱ्यांचा कापसाचं माप, शेतकऱ्यांची वाहने रांगेतच. 71 कोटी रुपयांचं अनुदान कधी मिळणार? ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. सेलू तालुक्यातील 56,000 शेतकऱ्यांना केवायसी करून महिना लोटला. आशा मावळली तर पांढऱ्या सोन्याची 7,000 रुपयापर्यंतच विक्री. सोनपेठ तालुक्यातील शेतकरी मोठा कोटीला आला तर कापसावर केलेला खर्चही निघेना. सध्या कापसाला 7,500 रुपयाचा नगदी पीक असलेल्या कापसाच्या यंदा 8,000चा टप्पाही ओलांडता आला नाही. हमी भावाप्रमाणेच कापूस CCIकडून खरेदी केला जात असला तरी रेंटन्समुळे गुणवत्ता खालावली जात असल्याने परिणामी सध्याच्या स्थितीला 7,100 रुपये तर 7,200 रुपयापर्यंत कापसाला बाजारभाव पाहायला मिळत आहे. एकालाच PM किसानचे पैसे तर बाकींच्याचा पत्ता होणार कट. परभणी जिल्ह्यातील 2.50 लाख शेतकरी लाभार्थी. 2019 पूर्वी जमीन खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार लाभ. चिया उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, पुण्यातील कंपनी खरेदी करणार. जिल्ह्यातील चिया पुण्याच्या बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी जाणार असून जिल्हाधिकारी या संदर्भात पुढाकार घेणार आहे. कांदा लागवडीसाठी कल तर लागवडीचा खर्च वाढला. यावर्षी तरी शेतकऱ्यांना चांगला भाव मिळणार का? आष्टी तालुक्यातील 6,000 हेक्टरवर झाली लागवड. लाडकी बहिणीचा हप्ता 26 जानेवारीपूर्वीच मिळणार. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणीला आता योजनेच्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता 26 जानेवारी पूर्ण दिला जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी जानेवारी महिन्याचा हप्ता 26 जानेवारी पूर्वी दिला जाणार आहे. या योजनेचे जानेवारी महिन्यातच हप्ता देण्यासाठी 3,690 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याचा प्रस्तावाला मंत्रिमंडळाने आज मान्यता दिली. मुदतवाढीने 9,500 शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळाला तर 31 जानेवारीपर्यंत चालणार सोयाबीनची शासकीय खरेदी. आठवं वेतन आयोगाला मंजुरी मिळाली. केंद्राच्या कर्मचाऱ्यांना मिळणार घसघशीत वेतन.
आका दर महिन्याला ठराविक लोकांना पैसे द्यायचा, आमदार सुरेश धस यांचा दावा. मंजली कराड यांच्या आरोपावर भाष्य करणार नाही. पीक विमा घोटाळ्याची चौकशी लावली, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचं विधान. राज्य सरकारने शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा दिल्याचा मोठा गाजावाजा केला, परंतु नुकसानग्रस्त शेतकऱ्यांऐवजी या पीक विमा फायदा बोगस व्यक्तींना लाटल्याचं बोललं जात आहे. कथित पीक विमा घोटाळ्याचं प्रकरण सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. या कथित पीक विमा घोटाळ्याची चौकशी लावली असं राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बारामती येथील कृषी प्रदर्शनामध्ये गुरुवारी विधान केलेलं आहे. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व्यासपीठावर उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ठरते फायदेशीर. निधीत राज्य सरकार आणखीन 6,000 रुपयाची घालणार भर. उत्पादन वाढ करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जात आहेत. यामुळे आता शेतकऱ्यांना 12,000 रुपयाची वार्षिक आर्थिक मदत मिळणार आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या शिवारापर्यंत पोहोचण्यासाठीच राज्य शासन सर्वतोपरी प्रयत्न करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार. ग्रामपंचायतांसाठी आता खुशखबर, फेब्रुवारीमध्ये मिळणार कोट्यवधींचा निधी. चालू रेडीकरनुसार आता ग्रामपंचायतीकडून गावागावातील घर व व्यावसायिक दुकानांना टॅक्स आकारणी केली जाणार आहे. 26 जानेवारीच्या ग्रामसभेत यास मंजुरी द्यावी लागणार आहे. 1 एप्रिलपासून नवीन दरानुसार गावकऱ्यांना टॅक्स ग्रामपंचायतीस भरावा लागणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, तृप्ती देसाईंची एंट्री, दिंडोरीच्या आश्रम आणि वाल्मिक कराडचा संबंध असल्याचा केला दावा. ठिबक सिंचनाचे 3.5 कोटी रुपये मंजूर, अनुदान रखडले. अचलपूरसह 5 तालुक्यातील शेतकरी वंचित. आल्याचे भाव कोसळल्यामुळे शेतकऱ्यांचे डोळे लाटले. एकरी खर्च 2.5 लाख रुपये, पदरी पडतात फक्त कमी पैसे. थकबाकी कर्जमाफीच्या प्रतीक्षेमुळे 8 गावांचा आखाडा कोट्यवधी कर्जमाफीबाबत बँका संस्था पातळीवर हालचाली नाहीत. विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचारात शेतकऱ्यांना चालू वर्षाचा खरीप हंगामातील कर्जमाफीची घोषणा करण्यात आली, परंतु जानेवारी महिना संपत आला तरी प्रत्यक्षात कर्ज वाटप संस्था आणि बँक पातळीवर शासनाची कुठलीही हालचाल नाही. जिल्हा बँकेच्या एकट्या कळमनुरी शाखेच्या थकबाकी कोटी पुढे पोहोचले असून कर्ज वाटप विकास संस्थाही व्यवहार ठप्प झालेला आहे. परस्पर समन्वय गरजेचा, आमदार पदाधिकाऱ्यांना एकमेवचा कार्यालयाचा भेटी घ्यावा, महायुती आमदाराच्या बैठकीमध्ये पंतप्रधान मोदींचं कानमंत्र. लाडक्या बहिणीला आता खुशखबर, लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता 26 जानेवारीच्या आधीच मिळणार, आदित्य तटकरेंनी दिली माहिती.
लाडकी बहीण योजनेमध्ये जानेवारीचा हप्ता 26 जानेवारीच्या आधी लाभार्थी महिलांना मिळणार असल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी दिली. तर लाडक्या बहिणीला 2100 रुपये कधी मिळणार, लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार असा प्रश्न आदित्य तटकरे यांना माध्यमाच्या प्रतिनिधीने विचारला असता आदित्य तटकरे यांना सांगितले की याबाबत आम्ही धाडे अनेकही स्पष्टीकरण दिलेले नाही. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही स्पष्टीकरण दिलेले नाही. नवीन अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणी 2100 रुपये देण्याबाबत सकारात्मक विचार करण्यात येईल, मात्र सध्या तरी लाडक्या बहिणींना 1500 रुपये लाभ देणार आहोत. लासलगावला दर कमी झाल्यामुळे कांद्याचा लिलाव शेतकऱ्यांनी पाडले बंद. निर्यात शुल्क तातडीने मागे घेण्याची मागणी, सरकारविरोधामध्ये झाली घोषणाबाजी. ढगाळ हवामानामुळे फवारण्यात करून शेतकरी झाला हतबल. दर आठवड्याला हवामान बदलत असल्यामुळे रब्बी पिकावर विपरीत परिणाम होत आहे. विमा सुरक्षित केळी पीक पडताळणीसाठी आले पथक. जळगाव जिल्ह्यातील हवामान आधारित फळ पीक विमा योजनेतून केळी पिकासंबंधी 2024 आणि 25च्या हंगामात विमा संरक्षण घेतलेल्या क्षेत्रांची पीक पडताळणी. टाकरवन परिसरातील चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे, तर शेतील साहित्यासह छोट्या मोठ्या चोरीवर जास्त आहे. राष्ट्रवादीच्या खात्यातील निर्णयाला मुख्यमंत्र्यांकडून स्थगिती, अजित पवार यांनी व्यक्त केली नाराजी. ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिके धोक्यात आली, तर घेवडा पिकावर करपा, हरभरा पिकांची फुलगळती. लाडकी बहीण योजनेमुळे राज्य शासनावर कोणताही आर्थिक बोजा पडणार नाही, नागपूर खंडपीठामध्ये राज्य सरकारचं प्रतिज्ञापत्र. सोया तेलाची आयात 73% वाढली, तर देशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा बसणार फटका. बांगलादेश आयात शुल्कामुळे निर्यात शुल्काचा मुद्दा तापला, कांदा दरावर परिणाम शक्य, 20% निर्यात शुल्क रद्दची मागणी. खुशखबर, येतोय आठवा वेतन आयोग, आयोग गठीत करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची दिली मंजुरी. सूर्यापासून आता वीज मिळणार, आता शेतकऱ्यांना दिवसाही पिकांना देता येणार पाणी. सौर ऊर्जा 4 प्रकल्प सुरू, तर राज्यातील 3 मेगावॅटचा पहिला प्रकल्प जिल्ह्यामध्ये. हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव, तर सोयगाव तालुक्यातील स्थिती, शेतकरी करतात आहेत फवारणी, यंदा प्रतिकूल वातावरण तयार. शेतकऱ्यांना फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये मिळणार अग्रिम पीक विमा, जिल्हास्तरीय समितीने पीक विमा कंपनीला दिली मंजुरी.
तर बीड येथील खरीप 2024 मधील पीक नुकसानीचे अनुषंगाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. पीक विमा अग्रिम देण्यास जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीने मंजूर दिलेली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तत्काळ अदा करावी असे भारतीय कृषी विमा कंपनीस निर्देशित करण्यात आलेले आहे. त्यानुसार बीड जिल्ह्यातील 6,59,000 शेतकऱ्यांना फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यापर्यंत पीक विमा अग्रिम मिळण्याची शक्यता आहे. तर मागच्या वर्षी 1 जून नंतर चांगला पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरणीयोग्य पाऊस होताच पेरण्या पूर्ण केल्या होत्या, त्यामुळे पीक विमा भरण्यास लवकरच सुरुवात झाली होती. तर 1 जुलै आणि 1 ऑगस्ट 2024 या कालावधीत 17,14,000 शेतकऱ्यांना पीक विमा काढला होता. तर जुलै अखेर ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीत वेळोवेळी ठिकठिकाणी अतिवृष्टी व सततचा पाऊस झाला. दरम्यान जिल्ह्यातील 2 सप्टेंबर 2024 मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे त्यानंतर सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचून पिके पाण्याखाली गेली. यासह इत्यादी नैसर्गिक आपत्तीच्या कारणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्या अनुषंगाने आता 9 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हास्तरीय संयुक्त समितीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. पोकरा अंतर्गत कृषी उत्पादन यंत्रणा होणार विकसित. फुलंब्री तालुक्यातील दुसऱ्या टप्प्यामध्ये 22 गावांची निवड. 5 वर्षामध्ये शेतीच्या अनुषंगाने राबवले जाणार उपक्रम. शेतामध्ये लावला झेंडू तर उगवला गांजा. दर 10 वर्षा कारागृहात जाल तर 2024 मध्ये सर्वाधिक 37 कारवाया. 2 दिवसाच्या बंदनंतर अखेर मोंढा सुरू झाला तर सोयाबीनची आवक वाढली. मोंढ्यातील शेतीमालांचे भाव. बळीराजाच्या पदरात 2,682 कोटी रुपयांचा अर्थसहाय्य. यंदाचा खरीप रब्बी हंगामासाठी बँकांना 88% पाठपुरावा. अनुदानाचं काय झालं? अतिवृष्टी पुरामुळे 5.5 लाख बाधित शेतकरी. निर्णय होऊन 100 दिवस उलटले. 5,29,000 शेतकऱ्यांना लाभार्थी. सप्टेंबर 2024 महिन्यामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झाले. जिल्हा प्रशासनाने पंचनामे करून शासनाला अहवाल पाठवला. या अहवालामध्ये 5,29,761 बाधित शेतकऱ्यांना संख्या दाखवण्यात आली.